हाय हॅलो नमस्कार, मी शोभा आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करत आहे. आणि आज आपण घोलाण्याची भाजी तयार केलेली आहे, ती आज आपण बघणार आहे. तर हिवाळ्यामध्ये हरभऱ्याच्या झाडांच्या पानांची भाजी केली जाते, तर याला आमच्या इकडे घोलाणा म्हणतात. त्याची वरची वरची कवळी पाने आहेत ती खुडून आणली जातात आणि त्याची भाजी तयार केली जाते. घोलाण्याची भाजी आहे ती न चिरतासुद्धा करतात, पण मी या ठिकाणी भाजी आहे ती चिरून घेतलेली आहे. तर हरभऱ्याच्या झाडांची पानाची वरची शेंडी आहे ती खुडून घेतली जातात आणि ती न चिरतासुद्धा त्याची भाजी तयार केली जाते. घोलाण्याच्या भाजीसाठी आपल्याला हिरवी मिरची लागणार आहे, त्यासाठी आपण 7-8 हिरव्या मिरच्या चिरून घेतलेल्या आहेत. कढईमध्ये आपण 1 ते 1.5 पळी तेल गरम करून घेतलेले आहे, त्यामध्ये आपण चिरून घेतलेली हिरवी मिरची घालत आहे. 8-9 लसणाच्या पाकळ्या आपण ठेचून घेतलेल्या आहेत, त्याही आपण यामध्ये तेलामध्ये घालून भाजून परतून घेत आहे. तर जास्त मसाले न घालता सुद्धा ही भाजी खायला छान लागते. हिवाळ्यामध्ये या भाजीला थोडासा आंबटपणा असतो, त्यामुळे जास्त साहित्य न घालता सुद्धा ही भाजी छान चवीला लागते. तर आज आपण कमी साहित्यामध्ये चविष्ट अशी घोलाण्याची भाजी तयार करत आहे. त्यासाठी आपण तेलामध्ये हिरवी मिरची आणि लसूण परतून घेतलेला आहे आणि यामध्ये आपण चिरून घेतलेला घोलाणा घालून परतून घेत आहे. भाजी 2-3 मिनिटे परतून घेतल्यानंतर यामध्ये आपण चवीसाठी मीठ टाकत आहे. एक वाटी शेंगदाणे आपण ओबडधोबडच बारीक करून घेतलेले आहेत, ते आपण शेंगदाणे भाजीमध्ये घालून परतून घेत आहे. तर या भाजीसाठी आपण शेंगदाणे न भाजताच घेतलेले आहेत आणि जास्त पण आपण बारीक कूट तयार केलेले नाही आहे, शेंगदाणे आपण जरा मोठेच ठेवलेले आहेत. भाजी आपण 1-2 मिनिटे चांगली परतून घेणार आहे. भाजी कढईला चिटकू नये यासाठी आपण पाण्याचा थोडासा शिंतोडा मारणार आहे आणि भाजी परतून घेणार आहे. तर या ठिकाणी आपण जास्त पाणी वापरलेले नाही आहे, थोडेसे पाणी घेऊन पाण्याचा शिंतोडा भाजीवरती मारून भाजी परतून घेत आहे. घोलाण्याची भाजी आपण झाकण ठेवून 4-5 मिनिटे शिजवून घेणार आहे.
4-5 मिनिटे झाकण ठेवून आपण घोलाणा आहे तो शिजवून घेतलेला आहे आणि आता आपण तो परत एकदा परतून घेत आहे. तर अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने टेस्टी अशी घोळण्याची भाजी तयार झालेली आहे. तर ही भाजी आपण चपातीसोबत किंवा भाकरीसोबत खाऊ शकतो. तर अशी आपण हिवाळा स्पेशल घोलाण्याची भाजी तयार केलेली आहे. तर आजची रेसिपी कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि वेळात वेळ काढून रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.